ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
टिप्परला धडक देऊन स्वतःच्या एस टी बसमधील बारा प्रवाशांना जखमी केल्याप्रकरणी चालकाविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. हा प्रकार पंचवीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास घडला. बळीराम संभाजी सूर्यवंशी वय एकोणचाळीस, राहणार पांगरा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड असे गुन्हा दाखल झालेल्याचे नाव आहे. फिर्यादी त्यांच्या ताब्यातील टिप्पर क्रमांक एम एस तेरा डी के चाळीस पंचेचाळीसमध्ये डस्ट घेऊन तुळजापूर रोडवरून सोलापूरच्या दिशेने येत होते. वाहतूक जाम असल्यामुळे ते टिप्पर हळूहळू चालवत असताना एस टी बस क्रमांक एम एस तेरा बी एल एकोणीस अठ्ठ्याण्णव यांनी निष्काळजीपणाने व हयगयीने चालवून जोरात धडक दिली. धडकेत एस टी बसमधील प्रवासी जखमी झाले व दोन्ही वाहनांचे नुकसान झाले, अशी फिर्याद विवेकानंद नागनाथ क्षीरसागर वय चौतीस, राहणार संगमेश्वर नगर, सूतमिलसमोर, अक्कलकोट रोड यांनी दिली. तपास जगताप करीत आहेत.